नंदुरबार जिल्ह्यात गारपीट व वादळाचा इशारा, नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. सव्वीस व सत्तावीस डिसेंबर दरम्यान खराब हवामानाचा अंदाज. हवामान विभागाचा अलर्ट, वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचाही धोका. हवामान विभागाकडून नंदुरबार जिल्ह्यात दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत गारपीट, वादळ व विजांचा गडगडाट होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेचे पालन करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. केलेल्या इशाऱ्यानुसार नागरिकांनी बाहेर न पडणे, झाडाखाली किंवा असुरक्षित ठिकाणी थांबणे टाळावे, तसेच पशुधन व पाळीव प्राण्यांचे संरक्षण करावे. यासाठी स्थानिक प्रशासन, समाज माध्यमे व प्रसारमाध्यमांनी जनजागृती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सर्वांनी खबरदारी घेत सुरक्षित ठिकाणी राहावे व प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.